Audio Jungle. Audio Jungle.
मंगरूळ केंद्राचे शिक्षण परिषद थाटामाटात संपन्न. अक्कलकोट तालुका मंगरूळ केंद्राचे मार्च महिन्याचे शिक्षण परिषद जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मैसलगे येथे उत्साहात संपन्न झाला. शिक्षण परिषदेच्या अध्यक्षस्थानी केंद्रप्रमुख शिवाजी शिंदे हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून कन्नड व मराठी शाळेचे शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष यांची उपस्थिती होती. प्रारंभी केंद्र प्रमुखांच्या हस्ते दोन्ही शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष व उपस्थित सदस्यांचा सत्कार करण्यात आला. शाळा व्यवस्थापन समितीने शाळेसाठी फिल्टर पाण्याची सोय, प्रशस्त मैदान, स्टेज कट्टा, वृक्षारोपण यांच्या माध्यमातून शाळेचा परिसर अतिशय निसर्गरम्य व अध्ययनास अनुकूल असा बनवलेला आहे. शाळा व्यवस्थापन समितीच्या या योगदानाबद्दल सर्व उपस्थित सदस्यांचाही सत्कार करत ज्ञानदानाबरोबर सुसंस्कारित विद्यार्थी घडवण्याचे काम या शाळेत होत असल्याची माहिती अक्कलकोट पतसंस्थेचे चेअरमन मंजुनाथ भतगुणकी यांनी यावेळी दिली. मराठी व कन्नड शाळेच्या विद्यार्थ्यांनी आदर्श परिपाठ सादर केला. जयश्री राठोड यांनी SQAAF नोंदणी व प्रशिक्षण यांचा आढावा घेतला. विजयकुमार वसंतपुरे यांनी SQAAF विषयी माहिती दिली. यावेळी तालुकास्तरीय चित्रकला स्पर्धेत प्रथम क्रमांकाचे पारितोषिक मिळवलेला विद्यार्थी अजीज नदाफ याचा सत्कार करण्यात आला. महिला दिनानिमित्त घेण्यात आलेल्या स्पर्धेत प्रथम, द्वितीय क्रमांक मिळवल्याबद्दल लता कांबळे, तालुकास्तरीय पुरस्कार प्राप्त अडसुळे यांचाही सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राजश्री हलसंगे यांनी केले, तर शेवटी आभार अश्विनी यादव यांनी मानले.